एक राऊंड मारायचा आहे फुल मोठा, शांत वाटतं. आणि तिकडे शेड टाकलं त्यामुळे मस्त वाटतं.
आइए देखते हैं, मजा आएगा। <laughs>
दोन्ही पण आठेवाले
मला स्टेशन वाटतंय, स्टेशन.
आता लाईट लावले ना, बाहेरून बाहेरून दाखवतो बघा कसं वाटतं, एक नंबर वाटतं.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
आणि यूट्यूब चॅनल आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. मी आज चाललेलो आहोत कुंभारखानपाडा खाडीवर, म्हणजेच आपल्या गणेशनगर जेट्टी. मी चॅनल नवीन आला असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करून जावा. अशी
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे।
असा इथे पोहोचलो आपण. इथे क्रिकेट खेळतात पोरं. हां, आता या साईडला आतमध्ये यायचं आपल्याला, गाडी लावली आपण इथं जस्ट. इकडे पण जायचं आपल्याला. हे बघा, मग आतमध्ये जाऊ आपण. इथे बघा लहान मुलांसाठी खेळासाठी बनवलेलं आहे. इकडे लेफ्ट साईडला ना इथे ब्लॉग बनवतोय. <laughs> इकडे पण बघू शकता शेड टाकले वरून मस्त वन साईड पूर्ण, आणि खाली बसासाठी बनवलेलं आहे. तिकडे इथं म्हणजे आपण या साईडून चाललोय. हे बघा जाऊ सरळ सरळ एकदम. आणि इथं आपला दिंडीचा कार्यक्रमची प्रॅक्टिस चालू आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा आपला ते प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस चालू आहे दिंडीची. आता दिंडी पण आहे, त्याचे पण ब्लॉग येणार आहे. ते I love कुंभारखानपाडा गणेश घाट आणि दिले खा, मस्त वाटतंय. बघा इकडं पतंग उडवतात कोण ना कोणतरी. आणि असं आपल्याला एक राऊंड मारायचं आहे फुल मोठा, शांत वाटतं. आणि तिकडे शेड टाकलं त्यामुळे मस्त वाटतंय अजून. क्रिकेट विकेट खेळायला खूप जण येतात फुल. हे बघा पतंगच पतंग आहेत वरती आकाशात. बघा इकडे काय म्हणते, इथे अडकली वाटतं ही, कोण आहे काय म्हणते, इकडून उडवतोय कोणतरी. हे बघा आता जस्ट लाईट लावले आणि वरती पंखे पण लावले बघा. आणि तिकडे आपली प्रॅक्टिस चालू आहे दिंडीची.
कसा कसा हम्म हात खाली ठेव ना, हात खाली ठेव ना,
असंभव।
खाली ठेव ना, दोन्ही हात ठेव ना, ठेव ना, ठेव ना, हात खाली ठेव ना. आता ठेव, होईल होईल घे, होईल होईल घे, कर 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 चल. हम्म
आइए देखते हैं, मजा आएगा। <laughs>
दोन्ही पण हात ठेव आली. थांब ना, थांब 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 ना, थांब ना. प्रॅक्टिस चालू आपली. आणि लाईट बीट लावल्या, तिकडच्या लाईट लावला नाही, बसले नाहीत म्हणून. हा लाईट लाव, लाईट लाव, सगळ्या लाईट बीट लाव पूर्ण. आता ते प्रॅक्टिस चालू आहे आपली. आणि असा आपला गणेश घाट आहे बघा. हा हे बघा, कलाकार आहे, कलाकार आहे, सगळ्या लाईटीला बोलतोय. हा इथे बटन आहेत काय? हा सगळ्या वाईट, सगळ्या लाईटी लाव, सगळ्या लाईटी लावतोय. हा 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 आत्ता भारी वाटतंय बघा, लावले मस्त वाटतंय बघा, आत्ता भारी वाटतंय बघा
चल मला स्टेशन वाटतंय, स्टेशन.
आत्ता. हा ना, एक नंबर वाटतंय बघा आता. कसं वाटतंय एक नंबरला कमेंट करून सांगा. इथं प्रॅक्टिस चालू आहे. लाईट लावले ना, बाहेरून बाहेरून दाखवतो बघा कसं वाटतंय, एक नंबर वाटतंय. असा लाईट लावली म्हणजे अंधार होता तेव्हा लाईट नव्हते लावले, आता लाईट लावले. आणि आपलं आपली गाडी आहे इथं, आता जाऊ.